मौजे सारोळा तालुका वसमत इथं समाज मंदिराच्या आठ लाख रुपये किमतीच्या खर्चाच्या संरक्षण भिंतीचे भूमिपूजन लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं.
यावेळी सर्व गावकऱ्यांच्या वतीने लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिजामामा हरणे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जवळा बाजार रमेश मानवते सर, शंकरराव गंगारामजी कदम चेअरमन, संभाजी दुधाटे, उत्तमराव दुधाटे, गोपाळ पावडे, हरिभाऊ कदम, माधव कदम, तुकाराम, ज्ञानेश्वर चव्हाण, ज्ञानेश्वर दुधाटे, पांडुरंग कदम आणि इतर मान्यवर गावकरी मंडळी उपस्थित होते.
लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचं काम त्या माध्यमातून करत असतो. पण तिथं जागेची अडचण असते, जागा तुम्हाला उपलब्ध करून द्यावं लागत असेल. एक हॉल जर उपलब्ध तुम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून करून दिला, तिथं जागा उपलब्धतेचं प्रमाणपत्र केलं तर ही तरुण पिढी उद्याच्या बाबतीमध्ये कुठेही वेगळ्या मार्गाला न लागता ही आपल्या कुटुंबासाठी, आपल्या शरीरासाठी निश्चित ज्या पद्धतीनं मंदिरं असतात त्या मंदिरामध्ये आपण सगळेजण गेल्यानंतर तिथलं पावित्र्य ठेवीत असतो, त्याच पद्धतीने शरीर सुद्धा एक मंदिर आहे आणि त्याचं जर पावित्र्य ठेवलं तर त्या माणसाला चांगले विचार येऊ शकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या माध्यमातून जगातील टाटा बिर्ला असू द्या किंवा आमच्या सरवळ्यातला एखादा रोजानं जाणारा माणूस असू द्या, त्या दोघांनाही मताचा समान अधिकार ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यामुळं निवडून आल्यानंतर तुमचा लोकप्रतिनिधी काय करतो, सरपंच काय करतो, जिल्हा परिषद सदस्य काय करतो, आमदार काय करतो. आज सारोळ्यामध्ये तुमच्या जवळचा माणूस निवडून आल्यामुळं जवळपास सत्तर ऐंशी लाख रुपयाच्या वरी कामं, एक कोटीच्या जवळजवळ आपण गावाअंतर्गत कामं केली आहेत. आणि जवळपास आपलं सारोळा गाव जर तुमच्या विभागातला लोकप्रतिनिधी नसला असता तर तिथं स-, सरकार दरबारी भांडून आपण ए डी बी एलच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी आणू शकलो नसतो. दुसरं, आपल्या इथं विमा कंपन्यावाल्यानं एक मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचं काम केलेलं आहे. त्यांनी आपला जिल्हा विम्याच्या माध्यमातून वगळून टाकलेला आहे. कालच्या अधिवेशनामध्ये मी सुद्धा तो प्रश्न उचलण्याचं काम केलं, आपण त्याच्या बाबतीमध्ये मागणी केली, पण त्या विमा कंपनीवाल्यानं त्यांच्या पद्धतीनं राज्य सरकारकडून बी त्यांनी त्यांच्या केस जिंकलेली आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांनी केस जिंकलेली आहे. काल मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, मी आम्ही तुम्ही सगळेजण शेतकरी कुटुंबातून येतो, आपण काल तिथं जनहित याचिका औरंगाबाद संभाजीनगरला दाखल केलेली आहे. त्याच्या माध्यमातून आपण सरकारसोबत असन, त्यानंतर विमा कंपन्यासोबत असन लढण्याचं काम ठरवलेलं आहे आणि पीक विमा आपल्या जिल्ह्याला मिळवून देण्यासाठी निश्चित आपण तिथं कोर्टाच्या माध्यमातून काम करू. तुमच्या आमच्या कुटुंबातील जे सोयाबीनच्या बाबतीमध्ये.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.